नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी tattoo Chahawala, तुम्हाला माहितीच असेल. आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज शनिवार आठवडा बाजार माखजनचा. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल आपला शनिवारचा आठवडा बाजार माखजनचा. तर आज पाऊस एवढा आहे, खरंच खूप नुकसान झालं आहे. शेतीचं सुद्धा नुकसान आहे आणि मार्केटसुद्धा आज खूप डाऊन आहे, कारण माणसं सर्व घरी आहेत आणि शनिवार आठवडा बाजार आज कालांतराने भरला नाही, कारण पावसाचं वातावरण आहे भरपूर. गेले 4 दिवस पाऊस पडतोय. बघा बाजारात माणसं किती आहेत. इकडे आपले शॉप आहे. तर मग आपण जाणार आहोत आता मार्केटमध्ये खाली आणि व्यापाऱ्यांची किती धांदल झाले ते पाहणार आहोत आपण, कारण पाऊस पण एवढा खूप आहे, तर खूपच नुकसान सुद्धा झालंय. चला तर मग आपण जाणार आहोत खाली मार्केटमध्ये. आपण आलो रोहित दादांच्या दुकानात. तुम्हाला तर माहिती आहे यांचं किराणा स्टोअर आहे, मोठं दुकान माखजन मार्केटमध्ये. तसंच आपण आपल्याला लागणार चहासाठी मटेरियल आहे ते इथूनच घेऊन जातो. तसंच मी आता कप घ्यायला आलो होतो आणि रोहित दादांना विचारणार आहोत आजचा पाऊस जो आहे, बाहेर पाऊस पडतोय, गेले 4 दिवस आमच्या इकडे पाऊस आहे, तर त्यांना विचारणार आहोत काय रोहित दादा पावसाबद्दल काय बोलू शकता.
आवाज नको गबस पैसे.
रोहित दादा, गेले 4 दिवस पाऊस पडतोय, तुम्ही काय बोलू शकता या पावसाबद्दल? हा 4 दिवस गेले पाऊस पडतोय हा, तर तुम्ही काय बोलू शकता या पावसाबद्दल?
नाही, 4 दिवस खूप पाऊस आहे आणि आज पण शनिवार आहे, आज मार्केट खूप शांत आहे.
बरोबर, मी तर व्हिडिओमध्ये आत्ताच सुरुवात करतानाच बोललोय की मार्केट सुद्धा एवढं डाऊन आहे आणि शनिवार आहे आणि हा शनिवार म्हणजे आमचा आठवडा बाजार असतो, त्याच्यामुळे सर्व लोक येतात, पण ह्या पावसामुळे आता कोण दिसत नाही, तर मार्केट खरंच खूप शांत आहे ना. चला तर मग आता मार्केटमध्ये जाऊया. रोहित दादांना जर विचारलंच मार्केटबद्दल तर ते बोलले शांत आहे मार्केट. तर आपल्या चॅनलला जॉईन झाला यश भाव आपला, तर माझ्यासोबत तो सुद्धा मार्केटमध्ये येणार आहे आणि त्यांचं दुसरं शॉप आपल्या मार्केटमध्येच आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर आम्ही आता सोबत जाणार आहोत आणि मार्केटची थोडी अवस्था आज बेकार आहे, कारण पाऊस पण आहे बघा इकडे. तर आम्ही जाणार आहोत आता मार्केटमध्ये. चहा तर द्यावा लागणार आहे, तर भाजीवाले वगैरे आणि काही व्यावसायिक आलेत त्यांना चहा वगैरे आपला द्यावाच लागणार आहे, त्याच्यामुळे मी चाललो आणि आपल्यासोबत यश आहेत. चला तर मग व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे आजचा व्हिडिओ आपला, कारण पावसाच्या या वातावरणात एक कप चहा झालाच पाहिजे टॅटूचा.
काय यश, लय बेकार पाऊस ना, गेले 4 दिवस पाऊस पडतो यार.
होय. पाऊस पाऊस.
अरे पण शेतीचं पण नुकसान झालं रे लोकांचं.
होय.
आणि हा महिना कुठला बघ ना, नोव्हेंबर महिना आला आता.
होय.
आता तर थंडीचे दिवस असतात खरे.
तिथं पण काशात पूर्ण हेच झालंय भाई.
अरे हो रे, ते तलात लोकांचं तलात असतं ना भात, त्याच्यामुळे.
पावसाची चक्री.
<laughs> पाऊस आणि वारा पण भरपूर आहे रे. ही आपली शॉप बघा, मंगलमूर्ती शॉप आणि मैत्री वडापाव. खरंच आज मार्केटमध्ये कोण माणसंच दिसत नाहीत, कारण आपलं माखजन मार्केट म्हणजे पंचक्रोशीला वेढलेलं आहे मार्केट. आणि या मार्केटमध्ये एवढी गर्दी असते ना, गेली 4 वर्ष मी आहेच इकडे माखजनमध्ये, मला चांगलंच माहिती आहे.
लाईक करून ठेवतो.
तर हे आपल्या भावाचं इथे दुसरं दुकान आहे, रोहित दादा त्यांचे, आपले भाऊ ऋतुराज दादा, ते आपलं शॉप आहे इथे दुसरं.
आई आई कसे आहेत? बरे आहेत ना?
चले पुष्कर मार्केटला सुरुवात इथूनच होते. आपले ऋतुराज दादा यांचं दुसरं शॉप आहे इथं, आणि त्या दुकानात आपण गेलोच होतो आता. तर ऋतुराज दादा कसे आहेत, बरे आहेत ना?
हो, बरे बरे.
तर पाऊस पण बघा किती आहे, त्यांना पण थोडं आपण विचारणार आहोत मार्केटबद्दल, काय आजचं मार्केट आणि आठवडा बाजार असतो. तर काय बोलू शकता आजच्या आठवडा बाजारबद्दल तुम्ही?
आता बाजार पाऊस असल्यामुळे जरा मार्केटला थोडं माणसं कोण जास्त येत नाही खाली आणि कसं शेतीचं जास्त हे असल्यामुळे, काम असल्यामुळे जास्त कोण खाली येत नाही आहे. आणि
तर काय बोलू शकता, लोक वगैरे येत नाही त्याचं कारण काय, तुम्हाला काय वाटतं?
कारण कसं आहे, आता पाऊस जास्त पडल्यामुळे शेतीचं नुकसान जास्त झाले आहे आणि त्याच्यामुळे आता लोक नुकसान जास्त झाल्यामुळे लोक जास्त करून बाजारात येत नाही.
बरोबर
त्याच्यामुळे आता मार्केटला पण परिस्थिती जास्त हे असल्यामुळे लोक दुकान जास्त येत नाही असं आलं.
बरोबर. गेले 4 दिवस पाऊस पडतोय.
हो.
तर तुम्ही कधी आलात तर या आपल्या दादाच्या शॉपला व्हिजिट करा, सर्व इथे अवेलेबल आहे, आपल्याला लागणारी आवश्यक वस्तू इथे भेटेल. आणि आपलं दुसरं शॉप असणार आहे. चला तर मग येतो.
द्यायचंय तुम्हाला.
नाही नाही.
हे घ्या दादा, चहा घ्या. चहाबद्दल काय बोलू शकता?
चहा एक नंबर.
हा हा, चला. इथूनच आपल्या मार्केटची सुरुवात होते आणि आपण आता जाणार मार्केटमध्ये. मार्केट तर तुम्ही बघितलंच असाल मागच्या व्हिडिओमध्ये. आणि आज बाजार आणि पाऊस पण. तर हे आपले परेश दादा, मित्र आपले परेश दादा, तर ते पण चहा पितातच आपला. परेश दादा, काय मग पाऊस कसा आहे? तर हे आपले काका इथे त्यांचं फुटवेअरचं दुकान आहे आणि मार्केटची सुरुवात तर तिथूनच होते. तुम्हाला आता दाखवलं ऋतुराज दादांचं दुकान आहे, तिथूनच खाली मार्केटची सुरुवात होते. आणि ह्या काकांना पण विचारणार आहोत आपण, कारण सर्वच व्यापारी आहेत ते शांत आहेत, कारण आज शनिवार आहे, आठवडा बाजार आहे आणि मार्केट एवढं शांत आहे ना. तर तुम्ही काय बोलू शकता मार्केटबद्दल आजच्या?
आजचं मार्केट जर आपण बघितलं एकदम डाऊन आणि हे जे व्यापारी आहेत ह्यांचा हा आठवडा बाजार आहे, त्याच्यावरती बरेच व्यवहार अवलंबून असतात.
बरोबर
आणि आज मार्केटच असं डाऊन असेल तर आज वर्षभर तर सगळे धंदे डाऊनच चाललेले आहेत.
बरोबर, कारण हा पाऊस गेले 6 महिने पाऊस पडतो का?
म्हणजे पावसामुळे सगळं रुटीन तुटलेलं आहे माणसांचं. गणपतीमध्ये सुद्धा पाऊस असा भरपूर होता, सगळे धंदेवाले मायनसमध्ये चाललेले आहेत.
बरोबर, नक्कीच नक्कीच. कधी थांबेल हा पाऊस, तुम्हाला काय वाटतंय?
पाऊस हा थांबणारा पाऊस नाही.
<laughs> आता महिना बघा कुठला आहे आणि पाऊस पडतोय.
<laughs> नोव्हेंबर महिना चालू आहे आता. अजून पावसाची म्हणजे जसा जून जुलैला पाऊस लागतो जुलै महिन्यामध्ये, तसाच पाऊस आता ह्या नोव्हेंबरमध्ये चालू आहे.
खूप नुकसान करून गेले लोकांचं, शेतीचं पण खूप नुकसान झालं हो.
हो, भात शेतीचं सुद्धा बरंचसं लोकांचं नुकसान झालेलं आहे. आपल्याकडं सुद्धा आता ओला दुष्काळ जाहीर करायला काही हरकत नाही.
होय.
अशी परिस्थिती.
चला मग येतो. ओके, आलो आलो. मनामध्ये तुझा चेहरा. नुसती मार्केटला धावपळ चालले पावसामुळे.
थांब थांब थांबव का?
होय. चल तिथे पुढे लावून येऊया गाडी आणि मग तू इकडे. आलो आलो, इडली गरम चहा गरम, आलो चहा द्यायलाच आलोय, चहा तर देणारच. मी पोचलो आपल्या शनिवार आठवडा बाजार, हेच आपलं मार्केट माखजन मार्केट. तर इथंच खरंच सर्वांची झोप उडाली या पावसामुळे आणि मी सुद्धा पहाटे 8 वाजता आलो इथे. तर अवस्था बघितली मार्केटची, माणसं सुद्धा नाहीत. तर इथेच आपल्या काकांचं दुकान आहे एक, मसाले वगैरे असतात इथे. तर त्यांना आपण विचारणार आहोत आता, सर्वांनाच विचारणार आहोत आपण आजच्या पावसाबद्दल.
पाऊस पण सकाळपासून पडतोय आणि थांबायचं नाव सुद्धा घेत नाही. आणि मच्छी मार्केटमध्ये बघा किती पाऊस पडतोय आपला. काय बाबा पाऊस किती आहे.
भजी.
भजी काय खातो या पावसातून. खरंच बघायला गेलं तर रत्नागिरीमधून दादा येतो एवढ्या लांबून. दादा किती वर्ष झाले तू हे काम करतोय?
6.
बापरे, गेली 6 वर्ष तो काम करतोय. आणि ऊन पाऊस असो काही असो, वर्षाचे 12 महिने तो येतो. आणि ही आपली मावशी सर्व येतात. काकांनी परवाच सांगितलं होतं आपल्या मार्केटबद्दल. काय बोलताय मग आजचा पाऊस?
पाऊस हा 12 महिने लागणार असा अंदाज आहे. पाऊस हा 12 महिने झाले, आज 7 महिने झाले पावसाला, तरी काय थांबत नाही पाऊस आहे. आज शेतीची नुकसान झालीच आहे. आज शेतवाले लढतायत तिथे, कोकणात पण लढतायत.
बरोबर.
त्याला काय शेतकरी सरकार तरी काय करू शकतं, किती जाणून देऊ शकेल? आज घाटावर झालं, सगळं झालं, महाराष्ट्रात पाऊस दुष्काळ झाला, दुष्काळ पडला.
हो, गेले 7 महिने पाऊस पडतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये. खरंच आज पण आपलं आठवडा बाजार पण किती शांत आहे ना काका.
आज आठवडा बाजार तो काय माणसं एक मनुष्य कोण नाही बाजारात आहे.
<laughs> काय भावा पाऊस काय बोलतोय?
पाऊस ने बाबा इटवून टाकला नाही रे राजा. जगू पण नको आणि मरू पण नको करायला लागलाय.
भरपूर नुकसान आहे आज. ग्राहक आहेत की आज मार्केटमध्ये?
पाऊस बघ किती आहे, गिऱ्हाईक कशी येतील.
खरंच मार्केट खरंच खूप डाऊन झालंय.
खूप डाऊन आहे मार्केट.
काय भावा बरा आहेस ना?
आहे बरा आहे, तू बरा आहेस ना?
मजेत मजेत. काय करणार, कसा व्यापारी व्यवसाय करणार आपला? खरंच कोकणात एवढा पाऊस पडतोय ना, खूप हाल झालेत. काय भावा पाऊस काय बोलतोय?
पाऊस मस्त लागतोय.
अरे मस्त कुठला, इथं कामाची वादी झालीत बघ.
घे सगळ्यांची फोटो काढून घे.
कर माणसं गाराचे, ती म्हातारी आली ती गाराचे.
ते आजीबाई
तुला दाखव काय आजीबाई हा?
पाऊस लागतोय काय तुला?
कधी जाणतोस की आहे असं.
हा शेपू
शकून आहे.
तर हे आपले सावाड्यातले गणेश आहेत आणि आज मार्केट डाऊन असल्यामुळे ते सुद्धा शांत आहेत. काय गणेश शेठ, मार्केटचं काय हालचाल, मार्केटचं काय?
पावसानं वाट लावली सगळी.
खरंच पावसाने वाट लावली आपला.
मला ना लय थंडी लागते.
एवढा पाऊस पडतोय आणि मी सुद्धा पावसात भिजलोय. रेनकोट पण घेऊन नाही आलो. मला वाटलं नव्हतं आज एवढा जोरात पाऊस पडेल.